नमस्कार, kokani thhat या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. थंडीच्या दिवसांमध्ये भाज्यांची खूप रेलचेल असते, त्याच्यातच थंडीमध्ये मिळणारी एक स्पेशल भाजी म्हणजे नवलकोलाची भाजी. तर नवलकोल जो आहे तो कच्चा देखील खाल्ला जातो सॅलेड किंवा कोशिंबीर म्हणून, आणि त्याची सुकी किंवा वाटप लावून भाजी देखील केली जाते. तर आज आपण बघणार आहोत नवलकोलाची वाटप लावून भाजी कोकणी पद्धतीने. चला तर मग पाहूया साहित्य आणि कृती. तर सगळ्यात आधी मी इथे नवलकोल घेतला आहे. त्याच्या दोन्ही ज्या बाजू आहेत कडा त्या कापून घ्यायच्या आणि अर्धामध्ये कापून त्याची जी वरची साल आहे ती पूर्ण काढून घ्यायची. ही साल जरा चामट असते त्याच्यामुळे काढूनच घ्यायची आणि त्याचे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत, जसे मी इथे व्हिडिओमध्ये आधीच करून ठेवलेले आहेत. अशा प्रकारे बारीक याचे तुकडे करून घ्यायचे. तर नवलकोल चवीला बऱ्यापैकी मुळ्यासारखा असतो कच्चा खाल्ला तर, आणि जर त्याची भाजी केली तर बऱ्यापैकी दुधी भोपळ्यासारखी चव येते त्याला. पानं जर कोवळी असेल तर घातली तरी चालतील. इथे कांदा घेतला आहे मध्यम आकाराचा एक बारीक चिरून, टोमॅटो घेतला आहे एक आणि बटाटा घेतला आहे. बटाटा ऑप्शनल आहे, नको असेल तर नाही वापरला तरीसुद्धा चालेल. तर नवलकोल जो आहे तो बटाट्यासारखा अगदी मऊसूत शिजत नाही म्हणून बटाटा घेतला आहे, मला आवडतो. वाटणासाठी इथे कांदा, खोबरं, लसूण आणि आलं, हिरवी कोथिंबीर हे नेहमीचं आपलं कोकणी पद्धतीचं वाटण आहे. ते इथे मी तेलात परतून घेतलं आहे आणि आता मिक्सरला लावून घेणार आहे. आणि इथे चणा डाळ घेतले, रात्रभर भिजत ठेवायचे किंवा कमीत कमी दोन ते तीन तास भिजली पाहिजे चणा डाळ, म्हणजे शिजते लवकर. आणि या व्यतिरिक्त आपले जे बेसिक मसाले आहेत तेच आपल्याला लागणार आहेत. मीठ, हळद, गरम मसाला, लाल तिखट एवढंच आपल्याला लागणार आहे. तर सगळ्यात आधी आपण वाटणसुद्धा वाटून घेऊ. पाणी न घालता वाटलं तर उत्तम, चव चांगली राहते. जर पाणी टाकून वाटलं तर गंधासारखं बारीक करता येतं, त्याने कन्सिस्टन्सी खूप छान येते. तर पुढच्या कृतीसाठी इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आपल्याला. तर कांदा हलका गुलाबी रंग किंवा सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. आता इथे तेल जास्त वाटत असेल तरीसुद्धा पूर्ण भाजीसाठी हे पुरेसं तेल आहे. अगदी हेल्थ कॉन्शियस असाल तर तेलाचं प्रमाण कमी केलं तरी चालेल. कांदा बऱ्यापैकी परतून झाला की त्यामध्ये हळद घालून घ्यायची आणि चवीप्रमाणे तिखट घालून घ्यायचं आहे. आणि आज मी इथे गरम मसाला वापरणार आहे. अर्धा ते पाऊण चमचा गरम मसाला मी याच्यातच परतून घेणार आहे. गरम मसाल्याच्या ऐवजी तुम्ही चिकन मसाला, किचन किंग मसाला, सब्जी मसाला किंवा पावभाजी मसाला वापरू शकता. मसाले परतून झाले की त्यामध्ये आपण टोमॅटो घालून घ्यायचा आहे. जर मसाले करपतायत असं वाटलं तर त्यामध्ये पाण्याचा थोडासा शिंतोडा मारून घेतला तरी चालेल, पण टोमॅटोलासुद्धा पाणी सुटतं त्यामुळे मसाले सहसा करपत नाहीत.
मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेतलं की त्यामध्ये आपण जी भिजत घातलेली चणा डाळ होती ती घालून घ्यायची आणि व्यवस्थित हे सुद्धा परतून घ्यायचं आहे. अशा प्रकारे परतली की डाळ व्यवस्थित शिजते. भाज्यासुद्धा परतून घेतल्या ना आधी की खूप व्यवस्थित शिजतात. डाळ परतून झाली की त्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. तर मीठ आत्ता घालण्याचं कारण म्हणजे डाळसुद्धा शिजताना तिला मीठ जर आपण आधीच घातलं तर चवीला डाळीलासुद्धा मीठ लागेल आणि आपण ज्या भाज्या घालणार आहोत त्यालासुद्धा मीठ घातल्यामुळे ना एक छान चव राहील, अगदी अळणी किंवा सपक लागणार नाहीत. आता जो नवलकोल आणि बटाटा मी कापून घेतला होता तो यात घालून घेणार आहे आणि मध्यम ते मोठ्या आचेवरती ह्या भाज्यासुद्धा आपल्याला व्यवस्थित एक ते दोन मिनटं परतून घ्यायच्या आहेत. तर नवलकोल जो आहे ना तो चवीला खूप छान लागतो, हेल्थ बेनिफिट्स पण खूप आहेत त्याचे, त्याच्यामुळे थंडीच्या दिवसांमध्ये अगदी आवर्जून खावी अशी ही भाजी आहे. कच्चा खाल्ला सॅलेडसारखा तरी चालतो आणि थोडासा उग्रस वास येतो त्याला, त्याच्यामुळे चकत्या करून झाल्या की पाण्यामध्ये घालून ठेवायचा, म्हणजे वास येत नाही आणि थोडासा तिखटपणा पण त्याचा कमी होतो. जर जून असेल तर तिखट लागतो बऱ्यापैकी. आता इथे मी पाणी घालून घेतलं आहे, गरम पाणी घालून घ्यायचं आहे आणि याला एक दोन ते तीन वाफा काढून घ्यायला लागतील, तेव्हा नवलकोल व्यवस्थित शिजेल. आता नवलकोल जो आहे तो अगदी मगाशी म्हटलं तसं की बटाट्यासारखा अगदी मऊसूत शिजत नाही, त्याच्यामुळे खूप वेळेला असं होतं की कचकच लागल्यासारखं किंवा काही लोकांना असं वाटतं की कच्चा राहिलाय की काय. मग अशा वेळेला तुम्हाला जर अति शिजलेली भाजी आवडत असेल तर सरळ ही भाजी कुकरमध्ये केलेली केव्हाही चांगली. एक दोन शिट्या वगैरे काढल्या गरम पाणी घातलेलं असताना की ही भाजी व्यवस्थित शिजते, मऊसूतसुद्धा होते. तर आता हे तुमच्या आवडीनिवडीवर आहे. भाज्या अतिसुद्धा शिजवू नयेत, नाहीतर त्यातला पौष्टिकपणा नष्ट होतो. पण घरात वृद्ध मंडळी किंवा लहान मुलांना खाऊ घालायची असेल भाजी तर कुकरमध्ये करून देखील चालेल. आता इथे एक दोन उकळ्या आल्यानंतर तुम्ही बघू शकता की भाजी बऱ्यापैकी शिजत आलेली आहे. ऐंशी टक्के भाजी शिजलेली आहे आपली. आता या ठिकाणी मी जे वाटप करून घेतलं होतं ते वाटप यात घालून घेणार आहे, म्हणजे उरलेल्या भाजीबरोबर वाटप पण व्यवस्थित शिजेल, वाटपाची चव भाजीला सुद्धा येईल. तर नवलकोल वगैरे शिजला आहे हे बघण्यासाठी डिशमध्ये काढूनच चेक करा. नवलकोल जर जून असेल तर शिजायला नक्कीच वेळ जास्त लागेल, त्याच्यामुळे डिशमध्ये काढून थोडासा खाऊन पाहिला तरी देखील चालेल. वाटप घालून घेतल्यावर व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. मिठाचं प्रमाण कमी असेल तर या ठिकाणी वाढवलं तरी चालेल. आता मगाशी आपण जो गरम मसाला टाकला होता तो कांद्यावर परतला होता, त्याच्यामुळे काय होतंय की गरम मसाल्याची चव जी आहे ती भाजीला व्यवस्थित लागेल. आणि सुगंधासाठी हवा असेल तर थोडासा गरम मसाला तुम्ही या स्टेजला सुद्धा वरून घालू शकता, अगदी पाव चमचा किंवा अर्धा चमचा.
आता भाजीला बऱ्यापैकी तीन उकळ्या आलेल्या आहेत आणि भाजी आपली व्यवस्थित शिजलेली आहे. या ठिकाणी आता हिरवीगार कोथिंबीर वरून भुरभुरून घ्यायची आणि कोथिंबीरीचा स्वाद भाजीमध्ये यावा यासाठी एक हलकीशी उकळी येऊ द्यायची आहे. नवलकोलाची भाजी तयार आहे. गरमागरम भात, भाकरी, पोळी याच्याबरोबर भाजी अप्रतिम लागते. भाताबरोबर तर खूपच छान टेस्ट लागते याची. तर अशा प्रकारे तुम्ही कधी नवलकोलाची भाजी केली नसेल तर नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या kokani thhat या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.